श्रीकांत बेर्डे आहात?
अहो, तसं नाही.
मग?
अहो अहो, मी जुता चप्पल जुना पुराणा लाला घेतो. अहो, मी लाला जुना पुराणा टिंटप्पल घेतो, लोहा लोखंड घेतो, तुम्ही जे जे द्याल ते ते घेतो.
Mind your language.
चालेल चला, मला नॉनव्हेज चालेल, आवडते मला.
तसं नाही, नीट बोला म्हणते.
अहो, मी चांगलंच बोललो ना. हो, मी नाही लोहा लोखंडवाला धंदेवाला, फिरस्ती धंदेवाला, लाला लोहा लोखंडवाला, म्हणून म्हटलं तुमच्याकडे असेल ना काय लोहा लोखंड टिनटप्पर.
आता हे सगळं सामान काही मी घेऊन फिरते काय?
हे खरंच आहे म्हणा, तुम्ही आपला सामान कसा घेऊन फिरणार?
हा?
आपल्या ह्या बगीच्यामध्ये सामान कशाला आणणार नाही का?
व्यवस्थित बोलत जा असं.
इथे कायला आले का या बगीच्यामध्ये?
मी तुम्हाला कशाला सांगू?
नका सांगू, मला माहित नाही कायला आले तर.
हा?
ते आमच्या गावच्या पाटलाची पोरगी आहे कामामध्ये. एक नंबर, एक नंबर काम चालू आहे त्यांचा, एक नंबर. हा. मोठी कष्टाळू पोरगी आहे. तुम्ही असालच.
काय?
तुमच्या घरी काही असेल ना जुना पुराणा सामान?
हो, आहे तर.
आहे ना, मग देता का?
काय?
मोबाईल नंबर देता का म्हणलं तुमचा?
मोबाईल नंबर कशाला?
अहो, कशाला म्हणजे काय? अहो, मी सकाळी सामान घ्यायला आलो आणि तुम्ही सकाळी सकाळी गेल्या.
हे काय बोलता?
का तुम्ही सकाळी सकाळी जात नाही फिरायला?
हो?
फिरायला मॉर्निंग वॉक हो, त्याला मॉर्निंग वॉक म्हणतात ना, जात नाही का?
असं व्यवस्थित बोला ना.
तुम्ही गेले आणि मी आलो तो फोन करायला बरं होईल ना.
सॉरी, मी मोबाईल नंबर देणार नाही.
नका देऊ, माझं काम आहे हो, धन्यवाद आहे मी. नाही, तुमची फाटली बिटली आहे का चप्पल? चप्पल
असं व्यवस्थित बोलत जा ना मग.
नाही, चप्पल फाटली असेल तर घेतो म्हणालो लोहा लोखंडमध्ये. हा?
माझी चप्पल अजिबात फाटत नाही, ब्रँडेड आहे.
हा, चप्पल फाटत नाही? नाही फाटायला पाहिजे, चप्पल फाटायला पाहिजे, चांगलं नाही ते. हो, मोठे मोठे संतांनी म्हटलंय, फाटल्याने होत आहे रे, अर्धी फाटलीच पाहिजे.
असं नाहीये लुलिया.
हे लाल्या,
हो, तेच केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे.
असं आहे का ते? मग चल करू, आपापली कामे करू म्हणून.
काय? निघा आता.
अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आहे का लोहा लोखंड टिंटप्पर झुटे ना मालकीचा?